नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. ते पाच सहा दिवस झाले ना व्हिडिओ टाकलेले, बाहेर गेले होते थोडेसे. हे बघ, व्हिडिओ काढायला लागलं की झालं ह्या पोरांचं चालू. ते मोठ्या पोराला सुट्टी आहे, तो चाललाय बाहेर आणि हा बारका पाठीमागं लागलाय, तो नाही घेऊन जात ह्याला. तू नको येऊ म्हणतो, लय येड्यावानी करतो बाहेर कुठं नेला की लय येड्यावानी करतो तो. त्याला म्हणतो तू नको येऊ, मी एकटाच जातो. चालले दोघांची कटकट. तर मित्रांनो, बाहेर गेले होते थोडेसे, काम होतं, अर्जंट काम होतं. दाजीला पण बरं नाही, दोन सात आठ दिवस झाले, त्याच्यामुळेच गेले होते त्यांना घेऊन. मग काय व्हिडिओ टाकायला जमलंच नाही. आता बसले होते, घरी आले, एवढा पसारा करून ठेवलाय पोरांनी घरामध्ये, सगळं इकडं तिकडं सगळं पसारा पसारा करून ठेवलाय. घरात कोणच नाही ना, दोघंच होते ना, दोघंच होते, दोघांच राहत दोन चार दिवस. आता उद्या उठलं की सगळं आता पसारा आवरते, आज सगळं काम करून घेते. उद्याच्याला परत कामाला जायचं. सुट्ट्या टाकल्या त्या कामात पण सुट्ट्या टाकल्या होत्या, मला येऊन जाऊन तर काम झालं नसतं. जवळच होतं, लांब नव्हतं, पण गेलते, जावंच लागलं होतं, जरुरी काम होतं तसं. रोशन, ए रोशन, आवाज दिला तर आवाज देणार नाही. अरे नको जाऊ त्याच्याबरोबर सोबत, नाही ऐकणार नाही. चला मित्रांनो, आता सगळं काम आवरते मी घरातलं, लय कंटाळा आलाय. आताच आले, दोन तीन व्हिडिओ बनवले, म्हणलं चला अजून एखादा बनवते. बसले जरा, या थंडीने एवढे पाय दुखतेत ना, खूप पाय दुखतात त्या थंडीने, नको नको झाले. काय रे अनुराग, अनुराग बघा काय म्हणतोय ते बघते. ह्यांचं काय कटकट चालली का काय, लय येडेवाणी करते. तेवढे मोठे मोठे पोरं पण ना ऐकत नाहीत अजिबात. तेवढे मोठाले पोरं पण बिलकुल ऐकायचं नाव नाही, नुसते वैताग देत राहतात.